तर समीरला काय सॉरी तर सलीमला आम्ही तर सलीमला आम्ही घेतलेला आहे अशा तऱ्हेने.
ए मध्ये मध्ये नाही आहे बाहेर
आणि सलीम जेवलास का बाबा? हा? असला कसला जेवलाय आवाज निघाला. हा? हिनं चक्का असं जेव. Vinod Bhau
आता शिंदा मावशीला भेटायचं म्हणल्यावर चकडायला लागतंय भावानो.
तुम्ही जेवला का नाही भाऊ?
मी नाही जेवलेलो, शिंदा मावशीच्याच घरात जाऊन जेवायला आता.
वाढ वाढायचं वाढ आलो जेवायला.
होय शिंदा मावशीला म्हणायचं वाडा जेवायला.
आलोय आम्ही.
जेवायला.
हा, तर अं, हे असं आमची चुत्याबा चालू राहतोय ऐक ना.
होय.
तरी कान्हा नाही आमचा, समीर नाही, खाला जान नाही आमची, ऐक ना.
होय.
तेव्हा मजा येईन झाली आम्हाला पण जरा असं आज पेपर कोणाचं आले नाही बऱ्यापैकी पोरं.
त्यांचा पेपर आहे, एक जणाचा अर्जंट काम आहे त्यामुळे आलेलं नाही
तर फायनली आम्ही असं शिंदा मावशीच्या गावात आलेलो आहे. कुठलं गाव आहे त्यांचं?
कोरोची.
कोरोची कोरोची.
कुठे गावा लोकेशन लोकेशन गावा
अं, कुठलं लोकेशन दाखवू काय तुम्हाला? एक मिनिट. सलीमच्या फर्माशीवर फुल फुट
तर मित्रांनो, आम्ही आता इथं शिंदा मावशीच्या घरात आलोय आणि आकाश भाऊ लागले तर शिंदा मावशींचं सिल्वर बटन मिळालेलं आहे.
शिंदा मावशी सिल्वर बटन मिळालेला असं. आणि कधी भेटलं शिंदा मावशी सांगा जरा, कॅमेरा घ्या तिकडं. मावशी दिसत का तोंड?
वा.
शिंदा मावशी स्वभावाने एक नंबर आहे. आल्या आल्या आमासनी चहा ठेवला ना आज मस्त वेगळी आहे ना मावशी. आणि मावशीचा इकडे बाजार पण आहे आपला स- सल काय ते लस लसूणचं होलसेल होलसेलर आहे ती. असा विषय आहे. आणि आपल्या युट्यूबचं ह्यांनासनी सिल्वर प्ले बटन मिळालेलं आहे. आणि किती दिवस झाले मिळून मावशी सांगा बटन तुम्हासनी?
झालं की सात आठ महिने.
सात आठ महिने होय काय म्हणजे पैसे चालू झाली तुम्हाला सुट्टी नाही म्हणा अं?
सात आठ महिने. झाल्यात की. सुट्टी बी नाही घ्यायला बी कोण नाही.
चांगला आहे की राव.
शिंदा मावशीला गच्च पैसे मिळतात युट्यूबवरनं परत ना
गच्च
होय होय.
इंस्टाग्रामवरनं
गच्च माहिती ते आता आता दोन कोटी रुपयाची गाडी घ्यायची आपल्या
सर्वजण मिळतात. होय. नाही नाही दहा कोटीची.
दहा कोटी.
दोन कोटी नाही, दहा कोटी घेणार आहेत
तर शिंदा मावशी छोटीशी आपण स्टोरी आहे ऐकू. शिंदा मावशी सांगा भाऊ तुमचा संघर्ष वगैरे काय विषय सगळा. हे तिकडे कॅमेरा आपला.
हे प्ले बटन मिळालंय बघा शिंदा मावशीचं
कुठल्या मा- मा- मावशी फ्रॉड कोणी केलता? कुठल्या पोराने केलता फ्रॉड?
ती पोरगं होतं राधानगरीचं.
बर
ते कोल्हापुरात शिकाय होतं.
हा
शिकाय होतं आणि त्याला मला बिन सांगता त्यानं माझे I D video बी माझंच आणि नाव बी माझंच का टाकला होता आणि फेक I D काढला होता.
बर हा फेक I D काढली युट्यूबला हा
हां यूट्यूबला. आणि आता ते तिकडनं वरनं पैसे येतात बघ.
हा युट्यूबचा हा
येते की हा
ते झालं.
हा
मग माझी I D किती होती?
दोन आहे
एक दोन लाख दोन लाख सत्तर हजाराची.
नाही नाही सबस्क्राईब सबस्क्रायबर I D होती बर
हां.
हा सबस्क्रायबर आयडी होती हा
हां
मग ह्या रांडच्याने काय केल्यात?
हां
फेकच आयडिया म्हटल्यात आणि ती आय डीच फेकून डिलीट मारून करून टाकल्या.
बॅन केली I D डेड मग बर
बर बर बर
ती I D
बर बर
मग तुमची मेन I D आता चालू आहे का बंद आहे
आत्ता चालू केल्या नवीन आणि ती I D उडवल्यावर ती ग- हे केल्यावर.
चालू केली आहे डिलीट मारल्यावर हां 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 तरी असं केलंय वे तरी तुम्ही बघू शकताय सा तरी म्हणजे विषय काय माहिती आहे का गरिबांच्याच घरला असं होते बा म्हणजे फसवा फसवी हा सगळा प्रकार आहे आहे ना मावशी एवढं कष्ट करायचं हे करायचं आणि युट्यूबचं रेव्हेन्यू दुसरंच कोणतरी घेऊन चाललेला यांचं तर यांनी ते सेटलमेंट केलंय का विषय नाही आता आत-
हां. असं केल्या त्या रांडच्याने. होय.
हा.
हं.
तुमच्याकडनं बोलणार कोण नाही का असं
नाही मी एकटीच.
नाही ते जायला. आम्ही बोलतो वाटलंच तर तुम्ही त्यांना घ्या बोलवून इथं आणि पण ज्याच्याकडे आयडिया त्याकडं
कुणाला बोलवून घेऊ?
ज्याच्याकडे आयडिया आहे त्याकडे हो ही जी आयडिया आहे का नाही आता ही आयडी
तुमची आयडी वापरते का नाही कुणाला दिली
तो म्हणतोय दिले. तुमची तुम्हाला दिली परत केली म्हणतोय तो.
आणि ते पैसे कुठं आहेत मिळतात ती
पैसे बी ते सगळं त्यानेच घेतलाय. हे तेवढं दिलं दिले.
पैसे त्याला चालू आहेत हो तुमच्या लक्षात आलं का ही नुसतं त्यांनी मेडल बिडल दिलंय नुसतं देखावा केला हिने थोडक्यात
हा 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 होय की हा. पण पैसे तुम्हाला आलं पाहिजेत नाही
नाही ते मग पोरगं कोल्हापुरात आहे ते.
कुठं राहिलाय कोल्हापुरात
मग त्याला मी म्हटलं तुझ्यावर केस करणार.
बर
मी किती दिवस झाले चालू आहे तुमचं असं मिटलेलं नाही ऐ ते काय
वर्ष झालं. हं.
मग ही तुम्हाला कुणी आणून
हे नुसतं त्यांनी
मग हे त्याच्याकडं आणलं आम्ही.
दिलं ही बटन तुम्ही जाऊन घेऊन आला काय तुम्ही
त्यांच्याकडं
होय कोल्हापुरात ना
Vinod Bhau लागले बघायला आमचं Vinod Bhau आपल्याला कधी मिळायचं असं
बघूया आता काय मेहनत चालू आहे पण आता काय
पण महिन्याचं फळ मिळालं नाही शिंदा मावशीला त्यामुळे शिंदा मावशी लय नाराज आहे होय.
होय होय नाराज आहे शिंदा मावशी
काय आहे, अवघड लवडच काम आहे सगळं दुबईपर्यंत चाहतायत
होय.
चालतंय आहे बरं आहे ना
हाय हाय. ठीक आहे.
बरं आहे ठीक आहे
होय.
चालतंय भेटू म्हणा परत ना
भेटूया परत.
कशा गेला होतास मावशीकडं आले असंच सहज भेटायला
भेटायला
असं आहे व्हय, हा चिन्हा मावशी काय रोज आहे ती, रोज येणारी
होय. ही कांचना.
नाही नाही ही नाही ती हो, ही नाही होय.
नाही मी कांचन आहे इकडं
ते
घे. गाडी का काढल्या
हा?
गाडी.
दाढी काढल्या
बघाय कसं दिसतंय.
नाही की पुढे गंमत.
कांचनाने गंगावून बी घातल्या.
किशोरजी बी आल्यावर ते
तर शिंदा मावशीसोबत व्हिडिओ शूट झालेला आहे आमचा आणि त्यांच्यासाठीच आम्ही एक व्हिडिओ बनवलेला आहे. तो पण लवकरच पडेल. आणि ह्यो बघा लहान मुलगा शिंदा मावशी व्हिडिओ असतो ह्यो. नाव काय तुझं? काय?
जीवन जीवन
जीवन जीवन
जीवन हे मला वाटलं जिओ.
जीव का वडापाव
जीवन आहे जीवन जीवन आहे जीवन जीवन आहे
जीवन आहे बघा ह्यो. आणि ह्यो पण इथं असा फेमस आहे इकडे ह्यो पण योद्धा आमचा. आणि आता हे शाळा सुटली ना तुझी आत्ता?
होय
हा राडा करतोस लागा तू पण चांगला व्हिडिओ असते तुझं पण.
होय
डायलॉग म्हण की एखादा तुझा ह्याच्यातला डायलॉग म्हण काहीतरी शिंदा मावशीचा काहीतरी डायलॉग म्हण
शिंदा मावशी. ला लाजला तो. शिंदा मावशी काय म्हणत्या? शेट्या. काय म्हणत्या?
नका, शि- शि-
हा तेच म्हणून का नुसतं येडेवच बघतेस
फॉलो केलेलं आहे.
फॉलो केल्यास का नाही? हा हा. प्रत्येक येडेवला करायचं नाही तर एकच करून टिकली मारून ठेवशील.
युट्यूब चॅनल पण फॉलो करा सबस्क्राईब करा.
युट्यूब चॅनल कर. युट्यूब चॅनल माझे आता नवीन काढले शिंदा मावशी. हा.
तर मित्रांनो आता आमचं शिंदा मावशीशी बोलून सगळं झालेलं आहे. तर आता आम्ही आता घरी जायच्या तयारीत आहे. आणि अक्षय भाऊ आता जरा आम्ही पुढे एक नेक्स्ट व्हिडिओ करणार आहे. त्याचं ते कंटेंट दाखवायला लागलेलं आहे ते अक्षय भाऊ. तर अं, शिंदा मावशी शिंदा मावशी काहीतरी बोला की जरा.
मी मला भेटाय आल्यात. आमचं बोलून बोलून सगळं झालं या.
आम्हाला भेटून कसं वाटलं तुम्हाला?
चांगलं वाटलं.
आणि आम्हाला पण भेटून शिंदा मावशी संघ एकदम आम्हाला एकदम म्हणजे एकदम लय भारी वाटलं आम्हाला आज. आणि आम्ही कमीत कमी एक दोन ते अडीच तास आम्ही निवांत बोलत बसलो होतो शिंदा मावशी सो- सोबत. आणि लय भारी वाटलं छान वाटलं बोलून शिंदा मावशी सोबत.
एकदम साधी बोल.
आणि शिंदा मावशींचा स्वभाव एकदम साधा भोळा आहे. आणि एकदम अं, म्हणजे असं म्हणजे आता काय म्हणते त्याला ते?
मन मोकळा.
मनमोकळा स्वभाव आहे त्यांचा. आणि
तर आता आम्ही चाललो. जाऊ का शिंदा मावशी?
हा जावा जावा तिथे जावा पोचल्यावर फोन करा.
टाटा. करणार गेला.
हा
चला तर गुरुवार भेटू.
हा.
चल. लॉक खोला लॉक खोला की. गाडी काय होती
चालू करा तर मित्रांनो आम्ही आता इथं थांबलेलो आहे शूटिंग करण्यासाठी. उद्देश भाऊंचं जरा नियोजन काय झालंय की इथं रील्स करायचे आहे म्हणून. तर उद्देश भाऊने एक रील्स करण्यासाठी इथं थांबलोय.
मी यायचं का तू
तर बघा इथं बा करायचं चालू आहे आता. शिंदा मावशी पण अं, आता इथं रील्स करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. आता यांचा कंटेंट बघा आता.
सिद्धेश
हा बोला की
तुझ्या दुकानात अं,
पण नाही
तर बघा कसं शूटिंग चालू आहे शिंदा मावशीचं बघू शकताय तुम्ही
आणि येऊ.
इथूनच ये, इथूनच ये.
तर मित्रांनो आता शिंदा मावशी लुक मध्ये आलेले आहेत तर बघू शकताय तुम्ही शिंदा मावशीचा लुक
हॅलो
तर इथं सगळेजण आता शूटिंगसाठी जमलेले आहे हे बघा आता पाचच मिनिटात आमचं शूटिंग चालू होणार आहे
ऍक्शन
अरे या कान्याने किती पुरी काढल्या तर तुला माहिती आहे का
अरे त्याचं गुण तुला माहिती आहेत का काळ्या पुरी काढते नुसत्या काळ्या हा?
नुसत्या काळ्या
काळी पुरी परवा दिवशी काळ्या पुरी गेला घेऊन गेलाय बघ.
खरं काय
मी काय मागं टाकलाय त्यांचं काय नाही विषय देऊ. चला, मागणं गाडी होते.
आम्ही ते तिघं आम्ही दोघे इथं संघ थांबायचे
हा संकट नको नाही मला तुम्ही घाला नाही मावशी नाही जोरदार असा रजनीकांत सीन करायचा पण त्याचा गॉगल दिला ऍडजस्ट होत नाही नाही रे ती पदर असल्यामुळे होत नाही बसत नाही
ते माझं बसते अरे इथं चाप आहे ते मावशी
असा विषय आहे. चला बरं घ्या आपापली पोझिशन घ्या तिथं
पुढचं सीन घ्यावा का आवरा
अरे लांबून घेणार आहे फक्त विषय काय माहिती आहे का तुमचा आधी घेऊन दे डेमो दे की.
क्लोजअप मध्ये चाललाय विषय
हा त्यांना काय म्हणणार तू
ते आता काय चांगल्यातलं गणित काय दिसून झालं बरं मग काय म्हणून सांगतो म्हणणार आपली फाटणार आहे
ए एवढी लांब नसते काय म्हण माहिती आहे का नाही नाही आता विषय हडवणार आहे
गेलेलं चांगला आहे.
हा
ए, आता काय गायब झालेलं घे
तुम्ही आता पळा बाकी जायचे तिकडं त्या साईडला चला ए ऍक्शन हा ओके डन
लेडी सिंगम आली पळा.
मित्रांनो शूट चालू आहे आमचं बघा आता
हा समीर कदम मला
दबल्यागत करा बरं का ऍक्शन म्हणल्या तुम्ही ए.
हे आमचं कॅमेरामॅन बघा कसा विषय चाललाय कॅमेरामॅनचा.
गुंडे लोक दबल्यागत करा ऍक्शन म्हणल्यावर रेडी रोल जरा पाठीमागे सारखा police
Vinod Bhau roll.
roll camera action okay चालेल wait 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 wait.